तर आता जर जातनिहाय जनगणना केली तर हे आरक्षणाचा मुद्दा सुटेल का?
बघा, कास्ट वाईज सेन्सस हा आपल्या आपलं संविधान किंवा आपली घटना अलाव करत नाही. एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा सेन्सस ॲक्ट म्हणजे आपल्याला इथं घटना किंवा इथं आपलं राज्य म्हणजे आपलं आपले रुलर ज्यावेळी आले त्यावेळी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ताऊन सुलाखून आलेल्या सैनिकांनी, त्याचवेळी भारत पाकिस्तान बटवारा झालेला होता, त्यांच्या डोळ्यासमोर एक अशी परिस्थिती होती की आपण कास्ट वाईज सेन्सस जर करत राहिलो तर इथं मग अजून अराजकता माजेल, दुफळी माजेल आणि मग एकदा जात भान आणि आपलं वा वास्तव काय परिस्थिती ही जर इथल्या लोकांच्या लक्षात आली तर ते ते अखंड देशाच्या दृष्टिकोनातून बाधक ठरेल. म्हणजे उदात्त हेतूने तो तो एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा सेन्सस ॲक्ट या देशात लागू झाला आहे. म्हणून तेव्हा त्यावेळीपासून आजपर्यंत कास्ट वाईज सेन्सस झालेला नाही. सोशो इकॉनॉमिकल सर्वे झाला, इथं सेन्सस झाला, पण कास्ट वाईज सेन्सस आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर झाला नाही,
आता जर झाला तर त्याचे परिणाम काय होतील?
करता येत नाही. मुळात सोशो इकॉनॉमिकल सर्वे करता येऊ शकतो, पण कास्ट वाईज सेन्सस होऊ शकत नाही या देशामध्ये आणि होणं गरजेचं आहे.
हं. ठीक आहे.
ही ओबीसीच्या संघटनांची मागणी आहे.
हं.
जोपर्यंत कास्ट वाईज सेन्सस होत नाही तोपर्यंत या आपण महाराष्ट्रापुरता विचार करायचं झालं तर या महाराष्ट्रामध्ये भटके किती आहेत, बलुते आलुते किती आहेत, या महाराष्ट्रामध्ये एस सी एस सी आणि एस टीची कायद्यानं कास्ट वाईज सेन्सस होतो.
हं.
एस सी आणि एस टीचा कायद्यानं ज्या ज्यावेळी दहा वर्षानं सेन्सस होतो त्यावेळी एस सी आणि एस टीचा होतो, कारण तो कायद्यानं आहे, त्याच्या तशा तरतुदी आहेत.
बरोबर.
परंतु बाकीच्या लोकांचा कास्ट वाईज सेन्सस होत नाही. आणि कास्ट वाईज सेन्सस एवढा एसेन्शियल आहे की जोपर्यंत पारधी किती आहेत, कैकाडी किती आहेत, त्याचा जोपर्यंत आकडा आपल्या डोळ्यासमोर येणार नाही तोपर्यंत त्याला बजेटरी तरतूद करता येणार नाही. आणि जोपर्यंत त्याची किती कच्ची घरं आहेत, किती पक्की घरं आहेत, किती जण स्थलांतरित आहेत, किती जणांच्या नावावर एक गुंठाही जमीन नाही, आणि जोपर्यंत या भटक्या विमुक्त जाती जमाती ह्या स्थलांतरित होण्या वाचून वाचणार नाहीत, म्हणजे एक एक स्थिर होणार नाहीत, तोपर्यंत त्यांना आपण शिक्षणाच्या दायऱ्यामध्ये आण आणू शकणार नाही, त्यांना आपण सामाजिक न्याय देऊ शकणार नाही, त्यांना या भारताचा नागरिक म्हणून त्यांना रेशन कार्डपासून ते शिक्षणातलं ॲडमिशनपर्यंत, ते नोकऱ्यांपर्यंत के किंवा त्या गावात जोपर्यंत तो पाच दहा वर्ष वीस वर्ष स्थिर स्वरूप स्वरूपाचं त्याचं राहणीमान होणार नाही तोपर्यंत आपण त्यांना या सिव्हिलायझेशनमध्ये घेऊ शकणार नाही. हे फॅक्ट आहे. त्याच्या सगळ्याच्या मुळाशी कास्ट वाईज सेन्सस आहे.